जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कामोठेसारख्या लोकेशनमध्ये एक नवीन प्रोजेक्ट आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपल्याला एक्सक्लुझिव्ह वन बी एच केचे फ्लॅट आणि टू बी एच केचे फ्लॅट सेलसाठी उपलब्ध होणार आहेत. शिवाय कमर्शियल शॉप देखील यामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून चालत दहा मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट स्थित आहे. त्याचबरोबर मानसरोवर रेल्वे स्थानकापासून देखील एक पंधरा ते वीस मिनिटाचं अंतर आपल्याला चालत लागणार आहे. कामोठे या नोडला मित्रांनो खांडेश्वर आणि मानसरोवर ही दोन रेल्वे स्टेशन्स उपलब्ध आहेत. त्याशिवाय मित्रांनो एन एम टीची बस सुविधा देखील आपल्याला उपलब्ध आहे. शेअर ऑटो आहे. आणि टायटलचा जर विचार केला तर पनवेल महानगर मालिका पनवेल महानगरपालिका मान्यता प्राप्त आणि सिडको मान्यता प्राप्त, शिवाय महारेरा नोंदणीकृत असा हा शंभर टक्के title clear project G plus चौदा मजली टॉवरमध्ये वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीज सहित आपल्याला येणार आहे. याच्यामध्ये आपल्याला one B H K, one B H K open terrace, two B H K आणि two B H K open टॅरेसचे flat सेलसाठी उपलब्ध होणार आहेत. लक्झरियस कॅटेगरीमध्ये मिळणारे मित्रांनो हे फ्लॅट आपण सॅम्पल फ्लॅटच्या माध्यमातून पाहू शकता. शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट फक्त दहा मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपल्या प्रोजेक्टची यू एस पी म्हटलं तर मित्रांनो कामोठे हे जे नोड आहे सध्या खूपच जलद गतीने डेव्हलप होत आहे. या अशा डेव्हलप्ड नोडमध्ये आपला हा प्रोजेक्ट आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो. तर साईट व्हिजिटसाठी मित्रांनो आपण आम्हाला स स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर नक्कीच कॉल करू शकता. धन्यवाद.